नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्व कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव अपडेट झाले ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. पण मात्र आता सोयाबीन बाजारभावामध्ये पण अपडेट आले आहेत आणि सोयाबीन बाजारभावामध्ये आपल्याला मोठे बदल दिसून येणार आहेत. तर मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहिली बाजार समिती सिल्लोड, आवक झाली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती उदगीर, आवक झाली तीन हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती जळकोट, आवक झाली तीनशे शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार एकशे एकवीस रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती वरोरा, आवक झाली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला तीन हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे रुपये. यानंतरची बाजार समिती देवणी, आवक झाली एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे बावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शहात्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव अपडेट. शेतकरी मंडळी, तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया एकदा पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.